वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. प्रचार करणार ना, आता उघड करणार, मी सांगितलंच आहे ना.
बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या vijay shivtare यांनी अखेर आपलं बंड मागे घेतलंय. अपक्ष निवडणूक लढवण्याच्या आपल्या निर्णयानं पक्षाला आणि पर्यायानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा फटका बसला असता असं सांगत शिवतारेंनी अखेर माघार घेतली आहे. मात्र अजित पवारांवर एवढी टोकाची टीका केल्यानंतर vijay shivtare यांनी माघार घेण्याचं नक्की कारण हेच आहे की आणखी काही, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत तब्बल 2 वेळा बैठका झाल्यानंतरही शिवतारे काही माघार घ्यायला तयार नव्हते. मात्र असं अचानक नेमकं काय घडलं की शिवतारेंचे सूर नरमले? मागील काही दिवसात vijay shivtare यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पवार कुटुंबियांना लक्ष्य करत लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचं निश्चित केलं होतं. यानंतर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर vijay shivtare यांचं बंड थंड झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र माघार घेतल्याचा निर्णय जाहीर करतानाही vijay shivtare यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. वाल्याचा वाल्मिकी होतो असं म्हणत विजय शिवतारेंनी अजित पवारांवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय.
एक लक्षात घ्या, वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय ना. कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही. तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल, सगळं होईल, त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल. त्यामुळे निव्वळ तसंच बोलायचं का, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. जेव्हा काही चुका त्यांच्या हातून घडल्या की ते त्यांनी क्लेशसुद्धा त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ जाऊन क्लेश काय ते हे सुद्धा केलं, आत्मक्लेश केले होते. ठीक आहे, बोलताना काही माणसं, मी तसं जागावं आहे, थोडं बोलताना शब्द जातात इकडे तिकडे, पण याचा अर्थ माणूस बदलणारच नाही असं नाही. निश्चितपणे तसा बदल त्यांच्यामध्ये आहे, ते मला जाणवते. 100% स्वाभिमान राखला जाणार. माझ्या लोकांचं हित आहे. मी लढून, मी तेच सांगतो ना, मी उद्या लढलो असतो, खासदार झालो असतो, काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना? मी पडलो असतो, सगळं झिरो झालं असतं, माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं असतं, काय करू शकतो? पण सगळ्या दृष्टीने विचार करून जेव्हा एवढं मोठं अहित होत आहे राज्याच्या दृष्टीने, महायुतीच्या दृष्टीने, त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण विचारांती अगदी चांगल्या प्रकारे विचार करून अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन आले होते जेव्हा मी लढाई लढायला उभारलो, त्यात आपल्या माध्यमातून त्या सर्व महाराष्ट्रातील अनेक नेते, काही काही रिटायर्ड IAS officers वगैरे हजारो लोकांचे मला फोन होते. मी आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो की या लढाईमध्ये ताकद देण्यासाठी ते देखील उभे होते.
लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण तह केलाय आणि पुरंदरच्या इतिहासातला हा दुसरा तह असल्याचं स्पष्टीकरण शिवतारेंनी दिलंय. दरम्यान हे सगळं कसं घडलं याचं स्पष्टीकरणही शिवतारेंनी दिलंय. 26 तारखेला खतगावकर मुख्यमंत्र्यांचा OSD यांचा मला फोन आला, त्यामुळे मी या निर्णयाचा परत विचार केला.
माझ्यामुळे 10-20 खासदार पडतील, मुख्यमंत्री अडचणीत येतील असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची अडचण समजून घेऊन मी चर्चा करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 2 उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या समवेत रात्री 2 तास चर्चा झाली आणि यामध्ये माझं म्हणणं ऐकून घेण्यात आलं आणि मी माझ्या काही मागण्याही मांडल्यात. याबाबत शिवतारे नक्की काय म्हणतायत ऐका.
अरे बाबा, आता करणार म्हणून सांगितल्यावर कशाला काय उगाच चुकीचे प्रश्न विचारता.
खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहे कुठे?
एक लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती होती की त्यांच्यावर नाराजी होती, ती उपमा ही अगदी चुकीची होती असंही नाही, पण लोक नाराज होते, जी नाराजी मी पाहिली होती. त्यामुळे प्रचार करणार ना, आता उघड करणार मी सांगितलंच आहे ना. आमच्या लोकांनी हे केलंय. उद्या आता परत आम्ही उद्या किंवा परवा काही प्रमुख नेते अजितदादांशी आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र फडणवीस परत एकदा मुंबईत आम्ही सगळं ह्या बाबतीतल्या चर्चा करून आखणी करून मग पुढे येणार. त्यांना एक मिनिट, कुठचाही शब्द मी ते त्यांनी सांगितलं मला माझ्या ह्या मागण्या मी विधानसभा, अरे मी उभा अपक्ष राहून जिंकून येईल ना, मला काय अडचण येते.
काय मिळाला शब्द, काय मिळाला?
त्यामुळे विधानसभेचा विषय काढल्यावर मी थांबवलं. तुम्हाला जे काय बोलायचं नाही ते मला इथे या मीटिंगमध्ये नको, माझा अपमान आहे त्याच्यामध्ये की मला काहीतरी मागायला मी आलो म्हणून इथे मी स्पष्ट सांगितलं माझ्या विधानसभेबद्दल तुम्हाला जी काय सॉफ्ट करणं बोलायचं आहे, काय करायचं आहे ते पालखी तळावर आपण सर्वांच्या समक्ष बोलावं, इथे त्याची चर्चा नाही. आता थोपटे तर बरोबर आहेत, तर त्यांच्या बरोबर आहेत, महाविकास आघाडी बरोबर आशीर्वाद घेतला.
त्यांचे पाठिंबा मागितला होता,
पण आता ह्या सगळ्या, हे बघा, राजकारणात अशा अनेक घडामोडी घडत असतात, तुम्हाला तडजोडी करावी लागतात.
त्यांना काय सांगणार आहात?
शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा महाराजांना 23 किल्ले देऊन पुरंदरचा तह करावा लागला. इतिहासात 300 वर्ष प्रसिद्ध आहे. हा दुसरा तह आहे, चांगल्या हेतूने केलेला तह आहे, लोकांच्या हितासाठी केलेला तह आहे. त्यावेळेस सुद्धा महाराज बोलले की एक एक माणूस माझा एक एक किल्ल्यासारखा आहे आणि धडाधड माणसं पडतायत, ती थांबली पाहिजे म्हणून त्यांनी तह केला. आज सुद्धा महाविकास आघाडीच्या विरोधात लढणारी महायुती, तिथे कोणालाही त्रास होऊ नये, कुठच्याही खासदाराला आमच्या त्रास होऊ नये, भाजपच्या खासदाराला त्रास होऊ नये, राष्ट्रवादीच्या खासदाराला त्रास होऊ नये, या हेतूने हा तडजोडीचा मार्ग मी स्वीकारला. आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या हितासाठी आणि नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्याची जी काही इच्छा वरिष्ठ नेत्यांची ती पूर्ण केली.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.